नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपल्याला मांडणी व निवड या घटकांमधील अंकांचा वापर करून जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील हे मी तुम्हाला एका सोप्या पद्धतीने सांगणार आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. अंक आहे आणि या अंकांचा एकदाच वापर करून जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील हे मी तुम्हाला एका सोप्या पद्धतीने सांगणार आहे. त्याआधी तुम्हाला एक मी चार्ट दाखवणार आहे. या चार्टमध्ये अंक आणि शून्य व्यतिरिक्त एकूण संख्या आणि एक शून्य असेल तर किती संख्या तयार होतात या प्रकारचा ह्यो चार्ट आहे. समजा आता इथं 2 अंक आहेत किंवा आपल्याला 2 जर अंक दिले तर त्या 2 अंकांपासून 2 संख्या तयार होतात. त्या 2 अंकांमध्ये जर शून्य नसेल तर 2 संख्या तयार होतात आणि शून्य असेल तर 1 संख्या तयार होते. त्यानंतर 3 अंक जर असतील आणि त्या 3 अंकामध्ये जर शून्य नसेल तर एकूण संख्या 6 बनतात आणि शून्य असेल तर एकूण संख्या 4 बनतात. त्यानंतर आपल्याला 4 अंक जर दिले असतील तर 4 अंकांपासून जर शून्य नसेल त्यामध्ये तर 24 संख्या तयार होतात आणि शून्य असेल तर 18 संख्या तयार होतात. 5 अंक दिले असतील तर शून्य नसेल तर 120 संख्या तयार होतात आणि शून्य असेल तर 96 संख्या तयार होतात. तर हा चार्ट जर तुम्ही लक्षात ठेवला ना तर तुम्हाला गणित सोडवायची सुद्धा गरज पडायची नाही. हे एक गणित आहे आणि या गणितामध्ये एकूण किती अंक दिलेले आहेत तर 7 अंक दिलेले आहेत. 1 2 3 4 5 6 7 आणि या 7 अंकांपासून यांचा एकदाच वापर करून जास्तीत जास्त किती संख्या तयार होणार आहेत तर आता मी तुम्हाला एक पद्धत सांगणार आहे. तर 7 संख्या आहेत म्हणून आपण 7 संख्या लिहिल्या. आता या 7 संख्येपासून किती संख्या तयार होणार आहे तर एकूण संख्या किती तयार होणार आहेत म्हणून एकूण संख्या असं लिहून घेतलं आपण. तर 7 फॅक्टोरियल असं लिहायचं. 7 फॅक्टोरियल कसे लिहायचे तर 7 गुणिले 6 गुणिले 5 गुणिले 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 या प्रकारे आपल्याला 7 फॅक्टोरियल लिहून घ्यायचे आणि ह्यांचा काय करायचा, गुणाकार करून घ्यायचा. आता यांचा गुणाकार किती येतो तर यांचा 5040. 7 अंक आहे आणि हे 7 अंक जर एकदाच वापरले तर यापासून किती संख्या बनतात तर 5040 एवढ्या काय बनतात, संख्या बनतात. तर या प्रकारचे प्रश्न हे 8वी स्कॉलरशिप, 5वी स्कॉलरशिप, pradnyashodh pariksha या सर्व परीक्षांमध्ये या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तर आता इथे प्रश्न दुसरा आहे, 3 4 5 6 7 यामधील कोणतेही 3 अंक प्रत्येक वेळी घेऊन जास्तीत जास्त किती संख्या तयार करता येईल. तर हा प्रश्न कसा सोडवायचा तर इथे एकूण अंक किती आहेत तर 5 आहेत म्हणून 5 फॅक्टोरियल आणि 5 पैकी आपल्याला फक्त 3च घ्यायचे आहेत म्हणून 5 फॅक्टोरियल छेदस्थानी 5 वजा 3 फॅक्टोरियल असं लिहून घ्यायचं. 5 फॅक्टोरियल भागिले 2 फॅक्टोरियल. आता यांची मांडणी कशी करायची? 5 गुणिले 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 भागिले इथं 2 फॅक्टोरियल आहे म्हणून आपल्याला काय करायचंय 2 गुणिले 1. आता हे इथं आपल्याला संक्षिप्त रूप देऊन घ्यायचं आहे. हे तर शिल्लक राहतात 5 गुणिले 4 गुणिले 3 गुणिले. त्यानंतर यांचा काय करायचा? गुणाकार करायचा. तर ह्यांचा गुणाकार किती येतो? तर 60 येतो. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर किती आलं मग? 60 आलं. म्हणजेच 3, 4, 5 आणि 7 या 5 अंकांमधून कोणतेही जर 3 अंक घेतले तर प्रत्येक वेळी जास्तीत जास्त 60 या संख्या तयार होतील. तर आता हा प्रश्न तिसरा आहे. तर क्रिकेट टीमसाठी 15 खेळाडूंमधून 11 निवडायचे आहेत, तर किती वेगवेगळ्या निवड तयार होतील? तर हा प्रश्न कसा सोडवायचा? तर इथे आपल्याला 15 फॅक्टोरियल 15 खेळाडू दिलेले आहेत म्हणून 15 फॅक्टोरियल लिहून घ्यायचं आणि त्यानंतर 15 मधून 11 निवडायचे आहेत म्हणून 15 वजा 11 फॅक्टोरियल असं लिहून घ्यायचं. आता ह्याची मांडणी कशी करायची? तर इथे 15तून 11 गेले, शिल्लक राहतात 4 फॅक्टोरियल. आता यांची आपण मांडणी करून घेऊ. तर 15 फॅक्टोरियल आहेत म्हणून आपल्याला काय करायचंय? 15 गुणिले 14 गुणिले 13 गुणिले 12 भागिले 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1. वरती इथे आपण 12 पर्यंत संख्या घेतलेल्या आहेत, कारण खाली 4च संख्या आहे म्हणून आपण वरती सुद्धा 4च संख्या घेतलेल्या आहेत. आता यांना आपण संक्षिप्त रूप देऊन घेऊ. 4 1 4 आणि 4 त्रिक 12, 3 1 3, 3 5 15 आणि बे 1 बे, बे साती 14. आता शिल्लक इथं राहिले 5 गुणिले 7 गुणिले 13 गुणिले 3. तर ह्यांचा गुणाकार किती येतो? 1365, 1365. तर या प्रश्नाचं उत्तर किती आलं? 1365. एवढ्या निवड आपल्याला कराव्या लागतील. तर अशा प्रकारे आज आपण अंकांपासून जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील हे एका नवीन ट्रिक्सने शिकलो आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.